मविआचं जागा वाटपासाठी मुंबईमध्ये मंथन होणार आहे. बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. येत्या 27, 28 आणि 29 तारखांना बैठका होणार आहे. मविआचं जागा वाटपासाठी मुंबईमध्ये मंथन हे केलं जाणार आहे. बैठका आयोजित करण्यात आलेल्या आहे. येत्या 27, 28 आणि 29 तारखांना बैठका होणार आहे. या बैठकीला Sharad Pawar, नाना पटोले, उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. आगामी निवडणुकीसाठी आता सर्वच पक्ष तयारीला लागलेले पाहायला मिळत आहेत. आता या ठिकाणी मविआकडून जागा वाटपासाठी संघर्ष पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अनिल, काय अधिकची माहिती?
नक्कीच पाहायचं झालं तर नीलम, राज्यामध्ये विधानसभा निवडणुका कधीही लागण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी नेत्यांनी कंबर कसली आहे. काही नेत्यांनी तर राज्याचे दौरे सुद्धा सुरू केलेत. मात्र आपण पाहू शकतो याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या येत्या 27, 28 आणि 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मॅरेथॉन बैठका होत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीला शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील यांच्यासह तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. मात्र या बैठकीत जागा वाटपाचा निर्णय घेतला जाणार आहे. पाहायचं झालं तर या बैठकीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार आहे. विद्यमान आमदारांची संख्या वगळून इतर जागाबाबत या बैठकीत चर्चा सुद्धा होण्याचे समजले जात आहे. पाहायचं झालं तर त्यामुळे या बैठकीत कुणाला किती जागा मिळतील याकडे सर्वांचंच आता लक्ष वेधलेलं आहे. नीलम, पाहायचं झालं तर आदला बदली ज्या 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 आदला बदली त्यावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आपण पाहू शकतो लाडकी बहीण योजनेमुळे राजकीय वातावरण चांगलंच बदललेलं आहे. त्यामुळे कोणतीही दगाफटका होऊ नये म्हणून महाविकास आघाडीचे जे नेते आहेत अत्यंत सावधपणे पाऊल टाकताना आपल्याला पाहायला मिळतात असे सांगितले जाते. नीलम, पाहायचं झालं तर नवे भिडू सोबत कोण असणार आहेत? अनेक छोट्या पक्षांचे नेते आणि आमदारांनी शरद पवार यांची भेट घेतली सुद्धा आहे. बच्चू कडूंनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर आता या चर्चेला सुद्धा उधाण आलंय. मात्र पाहायचं झालं तर या बैठकीमध्ये आता जे नवे भिडू म्हणजे की छोटे मोठे पक्ष आहेत यांना सुद्धा जागा मिळतात की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. नीलम,
अनिल, आपण जर पाहिलं तर शिवबाटा आणि काँग्रेस हे जास्त जागांसाठी आग्रही आहेत. यामध्ये कुठेतरी राशपला कमी जागा मिळतील किंवा मिळणारच नाही अशी चर्चा आता रंगू लागली आहे.
नक्कीच पाहायचं झालं तर नीलम, त्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो 27, 28 आणि 29 या दिवशी जो मॅरेथॉन बैठका ठरल्या आहेत यामध्ये कोणी नाराजी व्यक्त करू नये किंवा कोणी कोणताही पक्ष नाराज होऊ नये यासाठी या बैठका ठरलेल्या आहेत. पाहायचं झालं तर आता शिवगट असतील किंवा रशपा असतील या पक्षांना जे आतुरतेने वाटतात की आम्हाला किती जागा मिळणार आणि कशा प्रकारच्या जागा असणार. आपण पाहू शकतो शरद पवार गटाने सुद्धा आता ठाम मत मांडलेलं की आम्हाला 7 जागा मुंबईत मिळणार. आता ह्याच ज्या जागा त्यावर बैठकीमध्ये चर्चा होणार आणि पुढील काय होतं ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. नीलम.
अनिल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.